चक्क मृतदेहाची स्वप्नात येऊन मदतीची मागणी. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील एका व्यक्तीने खेड भोस्ते घाटातील एका मृतदेहाची चौकशी केली असता त्याला स्वप्न पडलं होतं. त्यामुळे बुधवारी सायंकाळी सापडलेल्या मृतदेहाच्या प्रकरणात नवा वळण आलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील एका व्यक्तीने आपल्याला स्वप्न पडत असल्याचं पोलिसांना सांगितलं. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील भोस्ते घाटात एका पुरुषाचा सापळा आणि कवटी तसेच झाडाच्या फांदीवरती लोंबकळणारी दोरी बुधवारी अठरा सप्टेंबरला सापडल्याने खळबळ उडाली. मात्र आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील एका व्यक्तीला या ठिकाणी मृतदेह असल्याचं स्वप्न पडलं. त्याने हे खेड पोलिसांना सांगितलं. त्यावरून हा रहस्यमय सापळा आणि कवटीचे गूढ उघडकीस आलं. एका व्यक्तीला स्वप्न पडलं आणि त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीच्या आधारे नोंद पोलिसांच्या एफ आय आरमध्ये सुद्धा करण्यात आली. पोलिसांनी नोंदवलेल्या एफ आय आरनुसार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील आजगाव येथे राहणारे योगेश पिंपळ आर्या, वय वर्ष तीस, हे खेड पोलीस स्थानकात आले. मला वारंवार स्वप्न पडतात, त्यामध्ये खेड रेल्वे स्टेशनसमोर एका डोंगरात पुरुषाचं प्रेत असल्याचं दिसतं. तो पुरुष माझ्या स्वप्नात येऊन आम्हाला मदत करा असं सांगत आहे, असं योगेश यांनी पोलिसांना सांगितलं. योगेश याच्या म्हणण्यावर पोलिसांनी विश्वास ठेवला आणि या परिसराची तपासणी सुरू केली. पोलिसांच्या या तपासणी दरम्यान त्यांना भोस्ते घाटातील जंगलात एका आंब्याच्या झाडाजवळ कुजल्यासारखा वास येत होता. पोलिसांनी जवळ जाऊन पाहिलं तर एका आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर व प्लास्टिकच्या पट्ट्या बांधलेले व टॉवेलने बांधून गळफास घेतलेल्या अवस्थेतील अनोळखी व्यक्तीचं प्रेत दिसलं. हे प्रेत झाडाला बांधलेल्या अवस्थेत खाली पडलेलं दिसलं. या प्रेतावर राखाडी रंगाचे जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट होती. अनेक दिवसापासून हा देह इथे असल्याचं त्याचा सापळा दिसत होता. यावरून स्पष्ट झालं, या मृतदेहाच्या पायाजवळच काळ्या रंगाची आदिदास असं लिहिलेली सॅक आढळून आली. या मृतदेहापासून पाच फुटावर एक कवटी सापडली, तर मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ ए I R कंपनीचे काळ्या रंगाचे बूट सापडले. मात्र मृतदेहाजवळ सापडलेल्या सॅकमध्ये पोलिसांना मृतदेहाची ओळख पटणारे कुठलेच ओळखपत्र किंवा पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात याचा तपास खेड पोलिसांनी सुरू केला आहे. मृतदेहाची अवस्था पाहता अनेक दिवसापासून मृतदेह पडून होता, मात्र याची कोणालाच माहिती नव्हती. सावंतवाडी येथील एका व्यक्तीला स्वप्नात जाऊन मला मदत करा ही व्यक्ती सांगते आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा उलगडा होतो. सावंतवाडीतील एका युवकाला आपल्या मृत्यूची बातमी स्वप्नात येऊन देतो आणि त्यावरून स्थानिक पोलीस मृतदेह शोधतात. ही गोष्ट विचारात करायला लावणारी असून एकंदरच हा सगळा आश्चर्यकारक प्रकार समोर आला आहे. आता या खळबळजनक प्रकारानंतर या मृत्यूचं गूढ उकडण्यात या सगळ्याच विस्मयकारक घटनेत खेड पोलिसांना यश येतं का हे पाहावं लागणार आहे, असं नागरिकातून बोललं जात आहे.